त्याला आम्ही दिलं मत एकाला आणि सत्तेवर दुसराच कोण, म्हणजे आम्हाला तर नको होता म्हणून, पण तो सत्तेवर आला का?
ते पहिलं डुप्लिकेट मतदान आहे डबल, ते पहिलं बंद झालं पाहिजे. मग बॅलेट पेपरवर घेतला कशावर घ्या, ते दोन्ही ठिकाणी मतदान करणारच.
निवडणूक आयोगाचा प्रमुख जो आहे तोच हे काम करतोय.
बाहेरच्या राज्यात देशात ना बॅलेट पेपरवर आहे, मग तिथे कसं होतं, तिथे इलेक्ट्रॉनिकला पुढे गेलेत लोक, मग ते करतात, मग आपल्याकडे का नाही होत?
मग बॅलेट पेपरची अडचण काय सरकारना, नवीन सरकारना बॅलेट पेपरची अडचण काय, त्यांना ballot paper का नको आहेत, ई व्ही एम एस का पाहिजे?
बॅलेट पेपरवरतीच हवं तरच हा घोळ होऊ शकतो, नाही तर शक्य नाही.
आधार कार्ड लिंक करायला पाहिजे, म्हणजे तसं डबल मतं होणारच नाही.
आधार म्हणजे आधारच घ्या, स्ट्रिक्टली काही नियम कडक ठेवायचे आणि शासनही कडक ठेवा. घाबरलं पाहिजे माणूस, नाही बाबा आपण नाही देणार तर आपल्याला मत देणार नाही, आधारच पाहिजे.
नमस्कार, मी पूजा, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत आणि अशातच महाराष्ट्रामध्ये आता विरोधक एकवटलेले आहेत. कशा विरोधात एकवटलेले आहेत, तर मत मतदार याद्यांमध्ये कशा प्रकारे घोळ आहे किंवा हा या सगळा जो घोळ आहे हा दुरुस्त करा आणि मगच निवडणुका घ्या. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची मागणी त्यांनी निवडणूक आयुक्तांकडे केलेली आहे ती म्हणजेच बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या जर तुम्हाला शक्य होत नसेल तर. या सगळ्या ज्या विरोधकांच्या मागण्या आहेत त्यावर जे मतदार आहेत मुंबईतले त्यांना काय वाटतं, त्यांची काय मतं आहेत, त्यांना चालणार आहे का बॅलेट पेपरवर निवडणुका घेणं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेणार आहोत.
लिंक करा,
आधार कार्ड लिंक करा असं तुमचं म्हणणं आहे.
आधार कार्ड लिंक करा असं माझं म्हणणं आहे.
त्याच्या त्याच्यामुळे जो काही घोळ होतोय मतदार याद्यांमधला तो दूर होऊ शकतो.
होऊ शकतो, कारण एकच कार्ड आपलं एकच असतं ना आधार कार्ड, ती तर दोन करू शकत नाही आपण. त्यामुळे त्यामुळे मला वाटतं आधार कार्ड लिंक करावं, त्याला करावं, जोडावं.
आणि फोटो असतो आपला, म्हणजे लबाडी होणार नाही, नाहीतरी आपल्याला आधार कार्ड घेऊन जावं लागतंच की नाही, मग ते तिकडे लावलं तर होईल ना व्यवस्थित, आणि होईल तुमचं, आणि तुमचं काम कमी होईल ना. हा जो घोळ चालतो ना हा घोळ होणार नाही ना. आणि ballot paper घातलं की तुम्हाला खूप प्रॉब्लेम. आम्ही केलेली कामं, केलेले केले आम्ही केले बारा बारा एक एक वाजे पण आमचं व्हायचं नाही काउंटिंग, आणि मग आम्ही आम्ही शाळेत होतो ना बीएमसी मध्ये, तर आम्हाला कंपल्सरी आम्हाला काम यायचं.
लेंदी प्रोसेस आहे म्हणतात खूप. तुम्ही काम केलंय का?
एन एमला आम्ही होतो, काउंटिंगला पण त्रास व्हायचा आणि ह्याला पण खूप.
त्या कंपॅरिझन मध्ये ईव्हीएम ही सोपी, पण त्याच्यामुळे जो घोळ आपल्याला समज एकाच ऍड्रेसवर इतके सगळे मतदार चारशे पाचशे, घराचा क्रमांक झिरो, तिथे कोणच सापडत नाही आणि चारशे मतदार दिसतात जे की फर्जी आहेत असा आरोप होतोय.
एकदम एकदम सोपी पद्धत. तो भाग वेगळा झाला, हा भाग वेगळा झाला. ते तुम्ही मॅनेजमेंट आधी केलं पाहिजे ना, की बा कोणत्या एरियात किती लोक आहेत, ते आपण आपण केलं पाहिजे ना प्लॅनिंग.
कुठे सांगा, तुम्ही काम केलंय तुम्ही म्हणता, तर असं म्हणतात की ह्युमन एरर एरर सुद्धा असतात बऱ्या प्रकारात, म्हणजे ज्या मतदार याद्या बनवतात त्यांच्याकडून या चुका होऊ शकतात, असं काही आहे का?
अजिबात नाही. आमचे पेपर सबमिट करून घ्यायचेच नाही माहिती, आम्ही एकमेकांना मदत करायचो. अगं दुसऱ्या दिवशी गणपती सकाळी येणार तर आम्ही बारा बारा एक एक वाजेपर्यंत बसून डी सी ला केलेले कामं आहेत ती.
असं होणारच नाही. आणि इतकं प्रामाणिकपणे सगळे अधिकारी असतात ना, प्रामाणिकपणे काम करतात, अजिबात चूक. आणि रात्री लगेच पोलीस घरी येतो आमच्याकडे पकडायला, काय चूक झाली की आम्ही घाबरायचं नको बाई, काहीतरी होईल, आपण भराभरा कामं करून व्यवस्थित काम, म्हणजे एकमेकांना मदत करायचो आम्ही त्याला.
हं, हं. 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 हं, हं. हं.
असं नाही होत, नाही होत, म्हणजे मला तरी वाटतं होत नाही. आमच्या वेळेस झालं नव्हतं असं काही सुद्धा.
मग आताची मागणी विरोधक करतायत सगळे की बॅलेट पेपरवर तुम्हाला अ, आता या निवडणूक आयुक्तांचं असं म्हणणं आहे की व्हीव्हीपॅट मशीन्स ज्या आहेत आमच्याकडे तेवढ्या अवेलेबल नाही आहेत आणि हां सगळीकडेच असणं.
फुकट नाही.
मग हे म्हणतात की मग पारदर्शकता कुठून येईल जर ते मशीन्स अवेलेबल नसतील तर?
प्रामाणिकपणा पाहिजे ग तुमच्याकडे, बाकी कुठेही तुमचा पारदर्शकपणा राहणारच नाही.
हां, हां.
तुमच्या मनात जो प्रा प्रामाणिकपणाच नाही येत ना, तो गेला ना आपला, काय बोलण्यात अर्थ नाही ग हे. आतून सगळं
मतदारांच्या मतालाच आता किंमत नाही असं वाटतं का? कारण जे आता सध्या परिस्थिती समोर येते.
असंच वाटतं. हो, मतदारां तसंच वाटतं.
हां.
मतदाराच्या मताला किंमतच नाही आहे की आम्ही ज्याला निवडून देतो म्हणजे एखाद्या उमेदवाराला, आणि ते हे लोक सगळं लगेच एकत्र येतात.
यांना काहीतरी हां. हो, हो. हो, हो. हो.
आम्ही ह्याला निवडून दिलं, मग आम्हाला असं दुविधा मनस्थिती आमची होते की आपण कोणाला निवडून द्यायचं.
तेच ना. हो, हो. हो, हो. तेच ना, इतके आपण अ, एक लोकप्रतिनिधी असतील, आमदार, खासदार यांना मतं तुम्ही देता आणि त्यानंतर हो, हो, हो.
ते एकत्र येतात. हो की नाही?
हो, हो.
मग आम्ही कोणाला मत द्यायचं, कोणावर विश्वास ठेवायचा?
हां, हां.
आता आता बघितलं बो नावं आम्ही कोणाची घेत नाही.
हां.
गेल्याला आम्ही दिलं मत एकाला आणि सत्तेवर दुसराच कोण, म्हणजे आम्हाला तर नको होता म्हणून, पण तो सत्तेवर आला का?
हां, हां, हां. आला, बरोबर आहे.
आता पण तेच होणार आहे.
हो.
आम्ही बोलत नाही, नावं कोणाची घेत नाही, पण सर्वसामान्य सुज्ञ माणसाला, शिकलेल्या माणसाला फार प्रॉब्लेम पडतो.
हा, नावं कोणाची आम्ही घेत नाही.
म्हणून मग जातच नाही. नोटा नको, आम्ही यायचंच नाही, आम्हाला यायचंच नाही
हं, हं, हं.
असं होतं.
मतदानाला, असं होतं.
हां.
मतदार यादीमधला घोळ जेव्हाच जेव्हा ब बंद होईल ज्यावेळेला इकडे पण मतदान आहे आणि गावाला पण मतदान आहे.
हं. हं.
ज्यावेळेला हे आता जे ओरडत आहेत त्यावेळेला त्यां काँग्रेसवाले त्यावेळेला त्यांच्या मत कुठल्या जे इलेक्शन व्हायचे त्यांच्या जिल्हा परिषद हे इकडनं मतदान कर, इकडनं मतदान, गाड्या गाड्या घेऊन भरून जायचे.
हं. हं. हं.
ते पहिलं डुप्लिकेट मतदान आहे डबल, ते पहिलं बंद झालं पाहिजे.
हं. हं.
मग बॅलेट पेपरवर घेतला कशावर घ्या, ते दोन्ही ठिकाणी मतदान करणारच.
हं.
ते त्याच्यावर कंट्रोल आणला पाहिजे, मग बॅलेट पेपरवर आलं पाहिजे. नाही फायदा काय ballot paper, इकडे पण मी मतदान करणार नाही, माझ्या गावाला जाऊन पण मतदान करणार.
आणि मी काय बोलतो, आधार कार्ड जसं लिंक केलंय ना लायसन ह्याला अ, तुमच्या म्हणजे आ- रा- राशन कार्डाला, आमच्या अ, काय ते बँक अकाउंटला, तसं त्या बँक तर म्हणजे ते कळेल की बाबा कुठे आपलं काय चाललंय ते.
हं. हो. हो, हो, हो. हां, हां. पण खरंच फरक पडेल असं वाटतं? कारण हं.
खरंच फरक पडेल. आधार कार्ड लिंक करताय तुम्ही, बँकेला करताय, सगळ्याला, फक्त इलेक्शनला नाही, ते ते करा फक्त.
हां. हां. हं. पण असं सुद्धा आता म्हणतायत की जे सत्ताधारी आहेत की याच्या आधी सुद्धा जेव्हा सत्तेमध्ये होते विरोधक तेव्हाही असे आरोप झालेले आहेत म- मतदार अ, यादीमध्ये घोळाचे. आताच असे आरोप हे लोक हरले म्हणून होत आहेत असा सुद्धा आरोप होतोय.
नाही नाही, हरले म्हणून नाही आरोप होत आहे.
पूर्वी असा कधीच आरोप झालेला नाही आहे. निवडणूक निवडणुकांवरती कोणीच असा आरोप केलेला नाही की पूर्वी मतांचा घोळ होत होता किंवा मॅनेज होत होतं. ह्या मशीन आल्यापासूनच हा प्रकार घडत आलेला आहे. आणि आता काय काय प्रत्येक वेळेला त्यांनी स्ट्रॅटेजी चेंज करतायत.
हं.
ह्या वेळेला मशीनद्वारे काम केलं त्यांनी, पुढच्या वेळेला त्यांनी म दुसऱ्या पद्धतीने म्हणजे मतदार वाढवून कसे आणले, कारण निवडणूक आयोगाचा प्रमुख जो आहे तोच हे काम करतोय.
हं.
आता आत्ता मी सकाळी एक पेपरमध्ये बातमी वाचली आहे, त्याच्यामध्ये असं आहे की मला वाटतं विजय वडेट्टीवारांनीच सांगितलं आहे की युवा मोर्चाचा जो प्रमुख आहे त्यालाच त्याचा कॉन्ट्रॅक्ट दिला आहे. हां, दवे म्हणून आहे, त्याला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. मग हे कितपत योग्य आहे या सगळ्या गोष्टीचा विचार झाला पाहिजे. आणि आत्ता माझ्या सहकार्याने सांगितलं तुम्हाला की जर तुम्ही आधार लिंक केलं तर वेल अँड गुड, मग प्रत्येकाचा एकच मताचा अधिकार राहील, भले इथे असेल किंवा गावी असेल.
पण असं म्हणतात की आता एवढे वर्ष निवडणुका लांबल्या तर सहा महिनेही लांबल्या तरी काही हरकत नाहीये, चालणार आहे का?
जरूर. आता काही नाहीतरी महानगरपालिकेची निवडणूक गेली चार वर्ष झालीच नाहीये, अजून सहा वर्ष सहा महिने लागले तर काय फरक पडतो त्याच्यामध्ये? काहीच फरक पडणार नाहीये.
तेच पॉईंट वेगळं काय आहे? पण आधार कार्ड लिंक केलं की बोगस होणार.
मला एक सांगा, तुम्ही बॅलेट पेपरवर तुमच्या वेळेला एकदा, आता हे इतिहास जमा झाली म्हणतात ही पद्धत, पण तुम्ही बॅलेट पेपरवर मतदान केलेलं आहे आणि आता तुम्ही ईव्हीएमवर सुद्धा ही सुद्धा पद्धत, तुम्ही दोन्ही पद्धती बघितलेल्या आहेत मतदानाच्या, मग तुम्हाला या दोघांमध्ये काय फरक वाटतो? जो आरोप होतोय खरंच की बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याने त्या पारदर्शक होतील.
बाहेरच्या राज्यात देशात ना बॅलेट पेपरवर आहे, मग तिथे कसं होतं? तिथे इलेक्ट्रॉनिकला पुढे गेलेत लोक, मग ते करतात, मग आपल्याकडे का नाही होत?
आणि आपल्याकडे जर झाल्या बॅलेट पेपरवर निवडणुका तर मग तुम्हाला वाटतं की
पारदर्शक होणार? बरोबर.
आधार कार्ड लिंक करा ना.
तुमचं तुम्ही काय म्हणता, तुम्ही म्हणताय कशा काय पारदर्शक होणार असं का म्हणताय?
बूथ बूथ कॅप्चरिंग हा मोठा इश्यू असतो ह्याच्यामध्ये. तुमचं जेव्हा तुम्ही बॅलेट पेपर करतात, महाराष्ट्रामध्ये फार कमी, पण बाकीच्या ठिकाणी ते अख्खेच्या अख्खे डबेच्या डबे ते लोक कॅप्चर करतात.
मॅडम, पवनराजे खासदार पवनराजे निंबाळकरांनी जे पुरावे दिले ते कशाचे दिले?
त्याच्यामुळे
ह्याचे दिले ना. म्हणजे तुमचं एका घरामध्ये छत्तीस छत्तीस अठरा अठरा मतं कुठून येतात? मग ते बॅलेट पेपरवर घ्या ना, व्यवस्थित होईल ना. खासदारांनी दिलेले आहेत पुरावे, तहसीलदारांकडे, कलेक्टरला कंप्लेंट केलेली आहे, मग त्याच्यावरती काय झालं? काय होणार नाही हो या देशामध्ये.
मला बॅलेट पेपरवरची मागणी योग्य वाटते का?
त्याच्याबद्दल मी काय बोलू नाही शकत, कारण गव्हर्नमेंट डिपेंड आहे, गव्हर्नमेंट काय डिसाईड करेल त्याच्यावरती डिपेंड आहे.
पण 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 तुम्ही मत देता वोटर म्हणून,
गव्हर्नमेंट काही करेल. नागरिकांची मागणी आहे, ईव्हीएमवरती लोकांचा विश्वास राहिलेला नाही, बरोबर. आणि बॅलेट पेपरवर घेतल्यानंतर कसं आहे, थोडक्यात ते पारदर्शकता निवडणुका होतील असं मला वाटतंय. आणि ती विरोधकाची मागणी अगदी योग्यच आहे आणि जनतेने मतदारांनी पण त्या विरोधकांना साथ दिली पाहिजे असं मला वाटतं. ई व्ही एमचा लोकांवरचा विश्वास राहिलेला नाही. पण मला सांगा की पूर्वी ई व्ही एम होतं का? नाही ना, बॅलेट पेपरनुसारच होत होतं. मग बॅलेट पेपरची अडचण काय सरकारना, नवीन सरकारना बॅलेट पेपरची अडचण काय? त्यांना ballot paper का नको आहेत? ई व्ही एमच का पाहिजे? त्यांना ई व्ही एम पाहिजे, मतदारांना ballot paper पाहिजे, बरोबर.
तर मला वाटतंय की बॅलेट पेपरनुसार लोकांनी मतदान करावं आणि तो हट्ट धरावा आणि तो त्यांचा हट्ट पूर्ण सरकारनं करावा. ई व्ही एम ते लोकांचा विश्वास राहिलेला नाही.
शंभर टक्के सहमत आहे, कारण मतदार याद्यांमध्ये घोळ आहे तो आज नाही आहे, तर गेले पन्नास पा गेले पंच्याहत्तर वर्ष मतदार यादींमध्ये नेहमीच घोळ असतो. आणि तुम्ही बॅलेट पेपरवर इलेक्शन घ्या किंवा ए व्ही ई व्ही एमनी घ्या किंवा काय करणार, हे जे राजकारणी आहेत ते मॅन्युप्युलेट करूनच इलेक्शन जिंकतात. मेरिट्सवरती इलेक्शन जिंकणं फार थोड्या लोकांना शक्य असतं. मला वाटतं की पहिले जो काही घोळ आहे मतदार यादीत तो सगळा घोळ निस्तरून त्याच्यानंतर भले एक वर्ष लागलं तरी चालेल, पण सगळ्या मतदान याद्या क्लिअर करूनच नंतरच इलेक्शन झालं पाहिजे.
पण जे तुम्ही म्हणताय की आधीपासूनच मतदार याद्यांमध्ये घोळ आहे, मग आता जे विरोधक एकवटलेले आहेत किंवा असं म्हणायचं का मग यावेळेला ते हरले म्हणून?
हो, नाही नाही म्हणून नाही, ते हरलेचा इकडे प्रश्नच येत नाही. इकडे काय आहे की या मागच्या इलेक्शनमध्ये तुम्ही जे जसं राजसाहेब ठाकरे काल जे म्हणाले ते शंभर टक्के बरोबर आहे की ज्या दिवशी इलेक्शनचा रिझल्ट लागला त्यावेळी लिटरली मुंबईमध्ये सन्नाटा होता की कोणी या इलेक्शनचा रिझल्ट एक्सपेक्टच केला नव्हता.
हां.
आणि हे फक्त मॅन्युप्युलेशन्स करूनच पॉसिबल झालेलं आहे की आता फॉर एक्झाम्पल हे जे मोठे मोठे लीडर्स आहेत की ते त्यांनी गेली दहा इलेक्शन्स लढवलेत आणि त्यांचा ठरलेला मतदार असतो, त्याच्यात कधीही ते थोडी इकडे तिकडे होत नाहीत, भले दोन पाच हजाराचा लीड कमी जास्ती होतो, पण जर समजा नव्वद हजार मतांनी निवडून येणारा माणूस जर इलेक्शनमध्ये हरला तर मग त्याच्यामध्ये काहीतरी गोची झालेली आहे ते निश्चित आहे, अगदी निश्चित आहे. आणि त्याच्यामुळे की तुम्ही आता ई व्ही एमचा घोटाळा होऊ शकतो किंवा नाही हे अजून कोणी सिद्ध करू शकलेलं नाही आहे, पण ॲट the same time हे इलेक्शन फक्त फेअर अँड हे म्हणून फेअर इलेक्शन होतं आहे असं समाज एक नागरिक म्हणून मला तरी वाटत नाही.
आणि सगळे जे आता आहेत न्यायालयापासून सगळे विकत घेतलेले आहेत, त्याच्यामुळे त्याला इलाज नाही आहे. कारण आता फक्त जो जमाना होता, आता माझा वय पण सत्याहत्तर आहे, जो जमाना आमच्या होता आता नाही. आता आता फक्त चोरी आणि सगळ्यांनी निष्ठा विकलेली आहे.
तुमच्या वेळेला तुम्ही बॅलेट पेपरवर जेव्हा वोट द्यायचात तेव्हा या गोष्टी आता जसे हे समोर येत आहेत, एकच ऍड्रेस, घोळ वगैरे या गोष्टी तुम्ही बघितल्या?
येस, पेपर कधीच नव्हतं, कधीच नव्हतं, काहीच नव्हतं ना, काहीच नव्हतं.
हम्म.
कारण ballot paper होता, दुसरी गोष्ट तर लिस्ट नव्हती, तुमची टिकमार्क करत होतात, काही होतं आणि काउंटिंग त्या दिवशी होत होतं.
हम्म.
आता हे चार पाच दिवस ठेवून काय करणार किंवा सांग.
तुम्हाला असं वाटतं ॲज अ वोटर म्हणून हे सगळ्यांसाठी चांगलं आहे की बॅलेट पेपरवर निवडणुका व्हाव्यात?
बॅलेट पेपरवरती मी सांगितलं की नाही, बॅलेट पेपरवरतीच हवं तरच हा घोळ होऊ शकतो, नाही तर शक्य नाही.
हां. हम्म.
साधारणतः साधी गोष्ट घे,
हम्म.
इस्रायलने बॉम्बस्फोट केला इराणमध्ये, किती किलोमीटर आहे?
हम्म. हम्म.
तीन हजार किलोमीटर.
हम्म.
कशाने केला?
आजकालची टेक्नॉलॉजी एवढीच खराब झाली झालेली आहे की नाही, हे काहीही करू शकते.
करतायत विरोधक की घोळ झाला आहे, पण आता मग ते हे पुरा पुरावे देतात की इतके ऍड्रेस फर्जी मतदार कुठून आले, इतके एकाच ऍड्रेसवर इतके मतदार असतील किंवा एकाच मत एकाच नावाने एवढे मतदार कुठून आले असं सुद्धा ते म्हणतात.
आम्हाला वाटत नाही घोळ झालाय.
मग इतके फर्जी वोटर्स कुठून आले, मग घोळ झालाय.
नाही, असं होतं. आपण किती काटेकोरपणे काम करतो आम्ही अगोदर.
आधी काही चौकशी का करत नाही? जर तुम्हाला वाटतं की इथे घोळ होतं की एकाच नावावर की एकाच पत्त्यावर एवढे लोक आहेत, तर आधी तुम्ही काय एवढे इन्क्वायरी करत, आधी काय चौकशी करत नाही?
हो.
You should be very particular before taking vote also and giving vote also, की तुम्ही हे बरोबर देतात नाही, एका माणसाला एकच वोट मत आहे ना, एका माणसाला चार चार मत नाही देणार ना.
आता आता मला सांगा, त्यांनी आता हीच मागणी केली आहे विरोधकांनी की मतदार याद्या परत तपासा, सगळ्या मतदार याद्या दुरुस्त करा, सहा महिने एक्स्ट्रा वेळ लागला, इतके वर्ष झाले रखडल्यात, चालणार आहे का तुम्हाला?
पण नाही अगं नाही, असं होणारच नाही.
हा
आप- आपण बघ, आम्ही काय अगं आठशे आठ नऊशे हजार बाराशे वोटर्स असतात, त्यात नाही नाव डबल आहेत.
हा
नीला होतं एका सेंटरला किती आहे? बाराशे पंधराशे वोटर्स असतात.
हा हा नाव डबल नाहीत, पण मग झिरो ऍड्रेसवर पाचशे मतदार हे तर पुरावे दाखवलेले आहेत इतके, ते ते कसं आणि
असे किती बूथ आहेत, खूप असतात ना, तसं नाही होत, नाव डबल येतच नाही. हे काय खरं का खोटं आपण
चुकीचं प्रिंट झालेलं आहे असं आम्हाला वाटतं. चुकीचं प्रिंट झालंय ते.
ते प्रिंटिंग मिस्टेक तुम्हाला वाटते हा, मग पण मग हे घोळ वगैरे असं काही तुम्हाला, पण इतक्या प्रिंटिंग मिस्टेक कशा का होतील?
हा प्रिंटिंग मिस्टेक आणि ज्या- नाही नाही
राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेत इतके घोळ सांगितले. आता जे आहेत जयंत पाटील असतील, विजय वडेट्टीवार असतील, हे सगळे जे आहेत विरोधक,
पार्टीच्या विरोधात ते बोलतात. ह्यांनी सांगितलं एवढ्या चुका काढल्या. कशा चुका काढल्या? त्यांना आपण काहीतरी नावं ठेवायला हवीत ना, अशामुळे ते हे करतात.
डबल नावं काय येणार आपल्याला? किती बाराशे अठराशे दोन हजारच्या वर वोटर्स आहेत.
पण त्यांनी डायरेक्ट पुरावे दाखवलेले आहेत की एकाच घरामध्ये.
त्याला काय अर्थ नाही, त्या पुराव्यांना अर्थ अजिबात नाही असं
हा, म्हणजे तुमचा विश्वास आहे निवडणूक आयोगावर विश्वास आहे?
ए बघ, आम्ही ना आम्ही आज पंधरा वर्ष आम्ही
आहे.
हा
वोटिंगचं काम केलं. एका सेंटरला पंधराशे अठराशे दोन हजाराच्या वर वोटर्स नसतात, त्यात डुप्लिकेट नावं येतच नाही.
हम्म.
आधार
इलेक्शन घ्यायला
आधार
कार्ड लिंक करायला
पाहिजे.
कार्ड घ्या, आधार कार्ड लिंक
बरोबर आहे.
पाहिजे, हे माझं एकच मत आहे. आधार कार्ड लिंक करायला पाहिजे, म्हणजे तसं डबल मतं होणारच नाही.
बरोबर आहे. आधार कार्ड लिंक केलं, आधार कार्ड व्हॅलिड आहे ना.
हां, व्हॅलिड.
सगळीकडे आधार लागतो आणि इकडे काय नाही. बरोबर आहे, आधार आधारच घ्या तुम्ही, काय
हम्म, हम्म, हम्म.
पहिलं तुमची हे जे लोक इलेक्शन जे ऑर्गनाईज करतात त्या लोकांनीच पहिलं त्यांची जबाबदारी आहे की आपण सगळं नीट करू, एका नावावर एकाच माणसाचे नाव आणि एकच फोटो, एका माणसावर चार चारचे नाव नाही पाहिजे, तरीच ते व्यवस्थित होणार.
नाही, खूप काम.
बाकी जे आहे ते इलेक्शन मेथड बरोबरच आहे.
आणि एकच मला वाटतं, मतं आपण जेव्हा मत देतो ना तेव्हा आधार कार्डच मागवा. कुठचंही तुम्ही आणा, काहीतरी तुमचं एक आयडेंटिटी आणा असं बोलतात, तसं नका, तर आधार कार्डच मागा.
नाही नाही नाही, तुम्ही I D I T card काहीच नाही, फक्त आधार, पासपोर्ट नको,
आधार कार्ड हा.
हां, म्हणजे ते साधारण आपल्याला कळेल की माणसाने एकच मत दिलेलं आहे असं.
पासपोर्ट नको, I T नको, कोणतं पण चालतं तुम्हाला, असं नाही घ्यायचं.
हां, कोणताही नाही, फक्त आधार कार्डच मागवा.
हे आधार म्हणजे आधारच घ्या स्ट्रिक्टली, काही नियम कडक ठेवायचे आणि शासनही कडक ठेवा.
बरोबर.
ऑप्शन नाही, फक्त आधार कार्ड मागवा.
घाबरलं पाहिजे माणूस, नाही बाबा आपण नाही देणार तर आपल्याला मत देता येणार नाही, आधारच पाहिजे, नाही तर नाही. तर कोणतं पण आहे, पाच सहा दहा तुम्हाला असतात.
समजा आता करायला तुम्हाला वेळ लागेल नाही का, लिंक करायला,
अगं रेशनिंग कार्ड पण लोकं आणतात, रेशनिंग आणतात, नंतर तुझं ते अं, कसलं लायसन असतं, पासपोर्ट असतं, काहीही चालतं.
काय लायसन असतं, पासपोर्ट आणतात, लायसन आणतात किंवा काही आणतात.
असं नाही, आधार म्हणजे आधारच घ्या. चला.
ओके, आधार कार्ड लिंक करा अशी मागणी तुमच्या सगळ्यांची आहे.
हो, अशी आमची मागणी आहे.
या सगळ्या जो घोळ आहे मतदार याद्यांमधला किंवा एकूणच जी मागणी आहे विरोधकांची बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, त्याच्यावरची या सगळ्यांची मतं होती. आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला की जे मतदार आहेत, जे वोटर्स आहेत, त्यांना नेमकं या सगळ्यांवर काय वाटतं. तुम्ही सगळी मतं ऐकली, तुमची काय मतं आहेत? तुम्हाला वाटतं का बॅलेट पेपरवर निवडणुका व्हाव्यात आणि ते शक्य आहे का? तुमची मतं सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. कॅमेरा पर्सन हर्ष कांबळेसह पूजा सोनावणे, लोकमत.